पक्ष असेल तर सरकार आहे, हा संदेश अटलजींनी दिला. त्यामुळे तिकीट गेलं तरी बंडखोरी करावीशी वाटत नाही. पुण्यातील कार्यक्रमात बोलताना भाजपचे महासचिव vinod tawde यांनी केलेलं हे विधान. भाजप आणि धक्कातंत्र हे समीकरण काही नवीन नाही. असे धक्के vinod tawdeंना राजकारणात अनेकदा मिळालेत. भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्षपदी नुकतीच नितीन नबीन यांची निवड करण्यात आली आहे. यावर vinod tawdeंनी नेमकं काय भाष्य केलं? पक्ष संघटनेत मोठे बदल होत असताना तावडेंचा पुढचा प्लॅन काय? महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल तावडेंनी काय म्हटलंय सगळं जाणून घेऊ. vinod tawde महाराष्ट्र भाजपमधील ज्येष्ठ नेत्यांच्या यादीत वरच्या क्रमांकावर असलेलं नाव. भाजपसोबत एकनिष्ठ असलेल्या नेत्यांच्या यादीतही vinod tawdeंचं नाव वरच्या क्रमांकावरच येतं. तावडेंच्या राजकीय प्रवासात आतापर्यंत अनेक चढउतार आले. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासून राजकारणाची सुरुवात, 2002ला महाराष्ट्रात विधान परिषदेवर आमदार म्हणून निवड, 2014ला मुंबईतील बोरिवली मतदारसंघातून विधानसभेवर तावडेंची निवड झाली. याच काळात भाजप आणि शिवसेना युतीमध्ये शिक्षण मंत्री म्हणून vinod tawdeंनी कामही पाहिलं. 2019ला तावडेंचं विधानसभेचं तिकीट कापण्यात आलं. राजकीय वर्तुळात vinod tawdeंचे पंख छाटल्याची चर्चा यावेळी रंगू लागली. नाराजी व्यक्त न करता तावडे जोमाने काम करतच राहिले. राष्ट्रीय पातळीवर त्यानंतर vinod tawdeंचं पुनर्वसन करण्यात आलं. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रीय पातळीवर सक्रिय झाल्यानंतर तावडेंवर अनेक जबाबदाऱ्या देण्यात आल्या. भाजपच्या मिशन 2024 साठी एका महत्त्वाच्या समितीवर तावडेंची नियुक्ती करण्यात आली. मूळच्या महाराष्ट्रातल्या असलेल्या vinod tawdeंचा आवाज दिल्लीच्या राजकारणात आता घुमतोय. मोदी आणि अमित शहांनी तावडेंवर अनेक संघटनात्मक जबाबदाऱ्या दिल्यात. चंदीगड, हरियाणा आणि बिहारचे ते प्रभारी राहिलेत. नुकत्याच झालेल्या बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपचा झालेला दणदणीत विजय याचं श्रेय vinod tawdeंना देखील जातं. भाजपत राष्ट्रीय पातळीवर कुणाला घ्यायचं याचा निर्णय तावडे घेतात. हे सगळं असताना vinod tawdeंचं नाव राष्ट्रीय अध्यक्षपदी देखील चर्चेत आलं. भाजपने अद्याप आपल्या राष्ट्रीय अध्यक्षांची घोषणा केली नाहीये. हे पद रिक्त असतानाच भाजपकडून धक्कातंत्राचा वापर करण्यात आला. बिहारच्या नितीश कुमार सरकारमध्ये मंत्री असलेल्या नितीन नबीन यांची भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्षपदी निवड करण्यात आली. JP Nadda सुद्धा सुरुवातीला राष्ट्रीय अध्यक्ष होण्याआधी राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष होते. त्यामुळे नितीन नबीन यांच्या राष्ट्रीय अध्यक्ष होण्याच्या शक्यता जास्त आहेत. संघटनात्मक पातळीवर पक्षासाठी तावडेंनी केलेलं काम पाहता पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती होऊ शकते अशी चर्चा रंगली असताना भाजपने राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्षपदी नितीन नबीन यांची नियुक्ती केली आणि त्यामुळे vinod tawdeंचे पंख छाटल्याची चर्चा पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात रंगू लागली. नितीन नबीन यांची राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्षपदी झालेली नियुक्ती यावर स्वतः vinod tawde यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे तेही पहा.
सर, तुम्ही पुण्यामध्ये आला किंवा राज्यामध्ये आला की तुम्ही महाराष्ट्रात कधी येणार, महाराष्ट्रात सक्रिय कधी होणार अशा चर्चा सुरू होतात. तर तुम्ही मोस्ट ऑफ जास्त दिल्लीमध्येच असता, तर महाराष्ट्रात यायला परत आवडेल का?
पण महाराष्ट्रातला माणूस वेगवेगळ्या राज्यातून चांगलं काम करतोय हे बरं वाटतं की नाही?
आम्हाला आणखी बरं वाटेल तुम्ही महाराष्ट्रात आले,
महाराष्ट्रात आले,
आता आम्हाला अपेक्षा होती की तुम्ही राष्ट्रीय अध्यक्ष व्हाल पक्षाचे, पण ते काही झालं नाही महाराष्ट्रात.
काम केलं.
नितीन नवीन सगळे चांगले राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष आम्हाला मिळाले, त्यांचं कौतुक केलं.
तावडेंना यावेळी महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा सक्रिय होणार का हा प्रश्न देखील विचारण्यात आला. यावेळी महाराष्ट्राचा नेता दिल्लीच्या राजकारणात चांगलं काम करतोय हे तुम्हाला नकोय का असं उत्तर त्यांनी दिलं. सध्या राष्ट्रीय पातळीवर सक्रिय असलेल्या विनोद तावडेंचं नाव महाराष्ट्राच्या राजकारणात अनेकदा चर्चेत येत असतं. पण हे सगळं असताना भाजप त्यांना संघटनात्मक पातळीवर मोठी जबाबदारी देईल याची चर्चा असताना नितीन नबीन यांची राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्षपदी झालेली नियुक्ती नेमका काय संदेश देते हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.